जय जिजाऊ. मी रेपे नवनाथ, gramonnattiमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टेंभुर्णी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी बी एम पीचे माढा लोकसभा प्रभारी प्रशांत गायकवाड आहेत. या ठिकाणी उद्याच्या य- एक जुलै रोजी अ, भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने भारत बंदचं आवाहन केलं आहे. तर त्या त्या त्यांच्या मागण्या, सरकारकडे कोणत्या मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊया घेऊयात. अ, प्रशांतजी, तुमचा उद्या जो भारत बंद आहे तर त्या भारत बंदच्या कोणत्या मागण्या आहेत ते जरा आम्हाला सांगाल का?
इकडला.
अ, जय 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 शिवराय, जय संविधान. मी प्रशांत गायकवाड, अ, माढा लोकसभा प्रभारी. अ, तर अ, म- आता एक जुलैला आपण भारत बंद करत आहोत. त्यासाठी आपल्याकडं बऱ्याचशा मागण्या आहेत. म्हणजे ज्या दररोज दैनंदिन अ, माणसांच्या ज्या गरजा आहेत त्यावरती सरकार घाला घाला करते आणि त्यांचे हक्क आणि अधिकार अ, हक्क आणि अधिकारावरती गदा घालून त्यांना गुलामीकडे घेऊन चालण्याचा हा सरकारचा डाव आहे.
तर उद्याच्या भारत बंदच्या मागण्या काय आहेत नेमकं सांगाल का?
पहिली गोष्ट तर ई व्ही एम मशीन आहे. ई व्ही एम मशीनमुळे हे सरकार, भाजप सरकार आणि आर एस एस यांच्या माध्यमातून पूर्णपणे जे सर्व काही अ, प्रादेशिक पक्ष असतील किंवा नॅशनल पक्ष असतील त्यांनी एकतर्फे करून अ, <clears throat> विरोधकच ठेवलेला नाही पूर्ण भारतामध्ये आणि त्यांना त्या- त्यांना ईडीची वगैरे अ, भीती दाखवून अ, त्यांना त्यांच्या प- पक्षाकडे व- वळवलं जातं किंवा कोण आंदोलन करत असेल किंवा जे स- खरे बातमी सांगत असेल त्यांना दा दाबण्याचा अ, डाव हे षडयंत्र करत आहे.
एक एक प्रक एक प्रकारे अघोषित आणि आणीबाणी म्हणता येईल का?
हो, नक्कीच अघोषित आणीबाणीच आहे ही. आता आर एस एसला यावर्षी शंभर पूर्ण शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांची प स्थापना एकोणीसशे पंचवीस साली झाली होती आणि दोन हजार पंचवीस शंभर वर्ष पूर्ण होत असल्याने ते पूर्ण ताकदीने आपल्या भारताला गुलाम बनवू बनवू पाहत आहेत.
तर त्या जो आर एस एस भाजपचा जो अजेंडा आहे की बाबा इथल्या भारतीयांना गुलाम बनवण्याचा, तर तर लोकांना काय आव्हान कराल? त्या गुलामीतून मुक्त होण्यासाठी काय आव्हान कराल?
पहिली गोष्ट तर आपण एक जुलै हा भारत बंद करतोय. आपले सर्वांचे नेते माननीय वामन मेश्राम साहेब, अ, भारत मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष आहेत नवी दिल्ली, तर त्यांच्या माध्यमातून आपण भारत बंद करतोय. कारण ई व्ही एममुळं सगळं काय होत चाललेलं आहे. कारण ई व्ही एम त्यांनी हॅक केल्यापासून सर्व काय असेल ते विरोधकच बंद केलेले आहेत आणि काय गुलामीचंच वेळ आलेले आहे. दुसरा मुद्दा आहे तो ओबीसीची जातीय जनगणना अ, क- करणं आपण ग- गव्हर्नमेंटला बरेच वर्ष वर्षापासून मागणी करतोय, पण ते ओबीसीची जातीय जनगणना करणं करत नाहीत. कारण ओबीसीची जातीय गणना केली तर पूर्णपणे बावन्न टक्के समाज आपला ओबीसी आहे, तर त्यांची जर जनगणना केली तर त्यांना सर्व क्षेत्रामध्ये लाभ भेटेल त्याचा. उदाहरणार्थ शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, जे काही शैक्षणिक वगैरे सगळे असेल त्यामध्ये त्यांना लाभ भेटेल. आणि अ, नियम असा आहे की बाबा तुमची जेवढी लोकसंख्या आहे त्या अ, प्रमाणात त्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे सगळीकडे. हे अशी आमची मागणी आहे त्यामध्ये.
पण तुम्ही म्हणला की ओबीसीच्या जातीने या जनगणनेसाठी आमचा भारत बंद आहे, पण जे देशातील आणि राज्यातील जे ओबीसींचे सोय नेते आहेत समजतात स्वतःला, त्यांनी कधी अशी मागणी केल्याचं किंवा सरकारला धारेवर धरल्याचं कधी दिसत नाही.
कारण कसं आहे, ते स्वतः भ्रष्ट भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत आणि भाजप आर एस एसला जे काय सांगेल त्यांना ई डी वगैरे माघारीला मागं लावली की ते त्यांच्यात सामील होतात आणि ओबीसी समाज हा पूर्णपणे त्यांना गृहीत धरतात आणि ओबीसी समाज पण एवढा म्हणजे दूधखुळा आहे असं मी तर म्हणतो. ते लगेचच आपला जो चेहरा आहे किंवा राजकीय नेता आहे त्यालाच फॉलो करतात. कारण असं म्हणजे हे प्रश्न
म्हणजे तुम्हाला ओबीसी समाज हा आपल्या राजकीय आपला जे नेता मानतो, ज्याला ज्याला नेता म्हणतात, त्यांची पार्श्वभूमी पार्श्वभूमी न चेक करता ते आपल्याला नेता समजतात असं म्हणता येईल का?
हो, शंभर टक्के. कारण ज्यावेळेस भारत एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला तेव्हापासून ओबीसी मराठा समाजाचं पूर्णपणे सत्तर ते ऐंशी टक्के लोक म्हणजे राजकारणात आहेत, सक्रिय आहेत आणि ते राजकारण पूर्ण महाराष्ट्राचं किंवा भारताचं चालवतात. पण मोस्टली ते महाराष्ट्रातील लोकसंघ मराठा लोकच करतात. पण हेच आपले सत्ताधारी मराठा समाजाचे आहेत ते आपल्या समाजाला स्वतःचेच घर भरतात आणि समाजाला विकू पाहतात. आता आजची परिस्थिती तशीच आहे की पूर्णपणे आपला समाज ओबीसी समाज आहे तो त्यांनी विकलेला सारखं विकल्या जमा आहे. कारण त्यांना बेरोजगारी व परत बेरो बेरोजगारी असेल, शिक्षण असेल, ह्यामध्ये काही रस नाही.
तुम्ही आता म्हणलात किंवा जे मराठा जे आहेत राजकारणी ते स्वतःचं घर भरतात, त्यामुळे त्यांच्या समाजावरती म्हणजे इतर गोष्टी मागण्याची पाळी येते. जसं किंवा आता सध्या आंतरवलीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जे आंदोलन चालू आहे की आम्हाला ओबीसीमधून कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, पण त्या मागणीला जे मराठा नेते आहेत, जे स्वतःला मराठा समजतात आणि मराठा म्हणून राजकारण करतात, ते कधीही पाठिंबा देताना दिसत नाहीत.
होते चालू.
ते तुमच्या बोलण्यातून समजलं किंवा डबल किंवा ही राजकारणी फक्त स्वतः जातीचा जातीचा मराठा म्हणून वापर करतात पण त्या समाजाकडे बघत नाही, तर त्या समाजाला काय आव्हान कराल तुम्ही?
त्यांनी कसं आहे सत्य जाणून घेतलं पाहिजे. आणि मी एक सर्वांना विनंती करतो की तुम्ही बामसेफ आणि बामसेफचे सर्व जे काय जातीनुसार विंग केलेले आहेत साहेबांनी, त्या विंगमध्ये तुम्ही अगोदर संपूर्ण तुम्हाला इतिहास माहिती झाला तरच तुम्ही त्यामध्ये बंड करू शकताय. कारण हे आपले राजकारणी लोक आपल्याला इतिहासच जाणून घेऊ देत नाहीत आणि त्याचा परिणाम असा होतो की आपण गुलामीकडे ढकलले जात आहोत.
आजही प्रकर्षानं बघितलं जाणवतं जाणवतं की मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल अथवा बामसेफ असेल, या तीन संघटना व्यतिरिक्त मराठा समाजाला कोणीही म्हणत नाही की मराठा कुणबी एकच आहे म्हणून. त्याच्यामुळे आर एस एस आणि भाजप या संधीचा फायदा घेऊन ते समाजात म्हणजे मराठा समाजाला तुम्ही मराठाच आहे, ते कुणबी नाही तुम्ही असं म्हणून गैरसमज पसरून आजपर्यंत समाजाचं नुकसान झालं आहे. मात्र ह्या संघटनांनी केलेल्या प्रबोधनामुळे सामान्य मराठ्यांना आपण कुणबी असल्याची जाणीव झाली. तर या याकडे कसं बघता तुम्ही?
हो, नक्कीच. आता आपण जर इतिहास पाहिला तर अडीच हजारापूर्वी आपल्या भारताला एक अतिशय अमूल्य असा हिरा भेटलेला आहे, त्यांचं नाव आहे गौतम बुद्ध. तर मी हे प्रकाशाने सर्वच मराठा बांधवांना सांगू इच्छितो की गौतम बुद्ध हे कुणबी मराठा आहेत. पण आपल्या महाराष्ट्रातील किंवा भारतातील मराठी समाजाला असं वाटतं की हा फक्त महाराजाच आहे समाजसुधारक, पण ते असताना कणब कुणबी मराठा आहेत. आणि हा कुणबी गौतम बुद्धांना फक्त महारमांगानीच फक्त वटीत घेतले म्हणा किंवा त्यांच्या विचारावर फॉलो करतात. पण मा माझं असं म्हणणं आहे की जर बुद्ध तुम्हाला जर स्वातंत्र्य हवं असेल तर बुद्धांच्या विचाराने चाललं तर आपला भारतच नव्हे तर पूर्ण अं, जगसुद्धा स्व- स्वतंत्र होऊ शकतं, एवढी ताकद आहे बुद्धांच्या विचारामध्ये.
उद्याच्या भारत बंदमध्ये समाजाला काय आव्हान कराल इतर लोकांना की उद्या सामील व्हावं म्हणून असं आव्हान कराल का?
हो, नक्कीच. कारण कसं आहे, आपल्या दैनंदिन गरजा असतील, महागाई असेल, बेरोजगारी असेल, शिक्षण असेल, परत मुस्लिम समाजाचा वक्फ बोर्ड कायदा सुद्धा त्यांनी आणलेला आहे. आणि विशेष म्हणजे आता अ, ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये हे महाराष्ट्राचं सरकार, फडणवीस सरकार अ, जनसुरक्षा कायदा आणू पाहते. ह्याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. जनसुरक्षा कायदा इतका घातक आहे की येणाऱ्या काळात त्याचे भरपूर परिणाम होतील, पण लोकांना याबद्दल काही माहीत नाही. कारण त्यांनी नावच एवढं भारत येतात ना, अ, विचारू नका की जनसुरक्षा कायदा म्हणजे लोकांच्या सुरक्षेसाठी केलेला कायदा आहे. पण यामधून एवढी म्हणजे हे होणार आहे. स- उदाहरण सांगतो तुम्हाला मी.
हं.
जर तुम्ही एखाद्या तुमच्या टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असेल, तुम्ही दोन तीन लाख रुपये घेऊन चालला, तुमच्या मुलीच्या लग्नाला असेल किंवा कोणताही तुमचं वैयक्तिक काम असेल, आणि जर एखाद्या पी एस आयने किंवा तुम्हाला अडवणूक केली त्याची, तर त्यामध्ये तुमचे पैसे पडले तर तुम्हाला गुन्हेगार घोषित केलं जाईल आणि त्याला तुम्हाला अपील पण देऊ शकत नाही. तीन वर्ष त्याला फौजदारी गुन्हा दाखल आहे. एवढं मोठं षडयंत्र चालू आहे, तरी पण माणसांना काही माहितीच नाही. कारण मला एक म्हणायचं आहे की जोपर्यंत आपलं राजकारण सुधारत नाही तोपर्यंत आपला भारत असाच रस्त्याला जाईल, एवढं सांगतो.
हं. अं, आता तु- तुम्ही जो भारत बंदची तयारी करताय उद्या एक एक जुलैसाठी, तर त्याला समाजातून कसा प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद चांगला मिळतोय, पण काय होतंय, हे आर एस एस आणि भा- भाजप प्रणित सरकार आहे, त्यांचं पूर्णपणे अ, शासन, प्रशासन, न्यायालय आणि सोशल मीडियावरती सगळं त्यांचा प्रभाव असल्यामुळं ही बातम्या ला- दाखवत नाहीत आणि आपली लोक आहेत ते टी व्हीमधलं बघतात आणि तेवढंच हे करतात. पण आम्ही ज्यावेळेस माणसांकडे ज- जातोय तर ते सगळ्या समस्या आमच्या समोर मांडत आहेत आणि आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत आहे.
आता उद्याच्या उद्याचा जो भारत बंद आहे त्याला कुठ किती संघटनांनी पाठिंबा दिला आहे? तुम्हाला पत्र मिळाले काही?
आता आमची चर्चा चालू आहे. आमचे सहकारी सोनवणे साहेब आता बोलले होते. आमची चर्चा एक दोन दिवसात होऊन आम्ही ते पत्र तुम्हाला दाखवू आणि त्यांचा पाठिंबा आम्हाला भेटेल. कारण सर्व आमच्या सहयोगी संघटना ज्या आहेत त्या सुद्धा त्या आमच्या म- मताशी सहमत आहेत आणि त्या आमच्या एक भारत बंदच्या स सहभाग होतील.
अशा प्रकारे हे होते प्रशांतजी गायकवाड आणि यांनी सांगितले की उद्याच्या भारत बंदसाठी आम्ही जोरदार तयारी करत असून अ, काही संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी बोलणं सुरू असून त्यांचं देखील आमच्या मागणीला समर्थन असल्याचे ते सांगत आहेत.